आज जे टॉयलेट आपण ओपन केलेलं आहे ते दोन याच्यामध्ये आहे, पुरुष आणि महिला. तर इथे सेक्युरिटी गार्ड पण असणार आहे आणि इथे प्रॉपर सॅनिटाईज असेल, प्रॉपर क्लीनलीनेस असेल आणि ट्वेंटी फोर इंटू सेवन इथे पाण्याचं कनेक्शन दिलेलं आहे आपण, जेणेकरून नागरिकांना प्रॉब्लेम होणार नाही. C C T V camera पण इन्स्टॉल केलेले आहेत आणि या सर्व गोष्टीमध्ये माझा जो स्टाफ आहे तो कटिबद्ध आहे. एकदम ट्वेंटी फोर इंटू सेवन आम्ही सेवा देण्यासाठी तत्पर झालेलो आहोत आणि नागरिकांना कोणत्याही प्रकारचा इथे प्रॉब्लेम होणार नाही आहे. त्यांना चांगल्या प्रकारे सुविधा भेटतील आणि आम्ही ट्वेंटी फोर इंटू सेवन शासनाचे कर्मचारी असल्यामुळे कधीही मध्यरात्री जरी कोणी मला फोन केला तर त्यांचा फोन मी उचलून एकदम क्विक सर्व्हिस त्यांना देण्यासाठी साहेबांचा पण सपोर्ट माझ्यासोबत आहे, नागरिकांचा सपोर्ट आहे, स्टाफचा सपोर्ट आहे. आणि आम्ही एज्युकेटेड असल्यामुळे आणि प्रॉपरली आम्हाला कायद्यांचं नॉलेज असल्यामुळे लोकांचे कामं आम्ही एकदम शून्य मिनटामध्ये करू आणि येणाऱ्या याच्यामध्ये प्रॉपर सगळीकडे क्लीनलीनेस असेल ते ड्राईव्ह पण आम्ही ल राबवू आणि चांगल्या प्रकारे सॅनिटाईज्ड होईल. आणि जो आमचा स्टाफ आहे, जो सफाई कर्मचारी वर्ग आहे किंवा दुसरा आमचा जो स्टाफमध्ये वर्ग आहे आणि आरोग्य विभाग आहे, तर त्या विभागांचं जे योगदान आहे की मंडईसारखं ठिकाण आहे तर इथे प्रॉपर सॅनिटेशन पाहिजे, त्याच्या रस्त्यामध्ये प्रॉपरली क्लीननेस पाहिजे आणि कचरा आपण जो डिस्पोज करतोय तो कसा त्याचं डिस्पोजल झालं पाहिजे आणि लोकांना कशा सुविधा आपण देऊ शकू त्याच्यामध्ये, हे पण योगदान आहे. गांधी चौकामध्ये आपण स्पेशल आज तीन जानेवारी आहे तर सावित्रीबाई फुले यांची जयंती आहे आज, तर स्पेशली महिलांसाठी आपण गांधी चौकामध्ये त्यांचं सुरुवात केलेली आहे. टॉयलेटचं आपण उद्घाटन करणार आहे, त्याच्यामध्ये पुरुषांचा हस्तक्षेप बिलकुल होणार नाही आहे. स्पेशली महिलांसाठी आणि सावित्रीबाई फुले यांना योगदानासाठी आपण ते सुरू केलेलं आहे. आणि असंच आपण योगदान करूया. थेंब थेंब तळे साचे, तर आता थेंब थेंब होत आहेत, धमाधमाने तळ सा.